शशीकांत शिंदे सह शरद पवारांवर उदयनराजेंची जोरदार टीका. एपीएमसी घोटाळ्याची चौकशी हे शशीकांत शिंदे यांनी केलेल्या कर्माची फळं आहेत. नॅशनल पक्ष बनवणारे आता प्रादेशिक पक्ष साडेतीन चार जिल्ह्यातच राहिला, याला कर्म म्हणतात. साताऱ्यात चार नव्हे चाळीस सभा घ्याव्यात, शरद पवारांना udayanraje यांचं आवाहन. सातारा लोकसभा निवडणुकीत चांगले वातावरण तापू लागले असून महायुतीचे उमेदवार छत्रपती udayanraje भोसले यांनी शरद पवार मविआचे उमेदवार शशीकांत शिंदे यांच्यावरती जोरदार टीकास्त्र सोडले आहे. udayanraje म्हणाले, शरद पवारांना कोकणात, विदर्भात, मराठवाड्यात, खानदेशात कोणी बोलवत नाही, त्यामुळे आता जायचे कुठे तर केवळ पश्चिम महाराष्ट्रात, तेही सातारा जिल्ह्यात. शरद पवारांचे माझ्यावर नितांत प्रेम असल्याने त्यांनी साताऱ्यात चार नव्हे चाळीस सभा घ्याव्यात. नॅशनल पक्ष बनवणारे आता प्रादेशिक पक्ष म्हणतायत, मी तर म्हणतो साडेतीन चार जिल्ह्यातच पक्ष राहिला आहे. तसेच हे आम्ही केले आहे का, का हा रडीचा डाव आहे, यालाच कर्म म्हणतात, अशी टीका कराड येथे महायुतीच्या मेळाव्यानंतर माध्यमांशी बोलताना udayanraje यांनी केली आहे. भाजपा एपीएमसी प्रकरणी चौकशी लावून रडीचा डाव खेळत आहे, अशी टीका मविआ उमेदवार शशीकांत शिंदे यांनी केली होती. त्याला udayanraje यांनी उत्तर दिले आहे.
मला सांगू
साहेब, मुंबईतील एपीएमसी घोटाळ्यातील भ्रष्टाचारासंदर्भात काही लोकांच्यावर कारवाई झाली. मुंबईचे पोलीस शशीकांत शिंदेना नोटीस देण्यात आली. हे सर्व जे काय आहे ते यंत्रणेचा वापर करून निवडणूक तुमच्या हातातनं गेल्या म्हणून अशा पद्धतीनं हा सर्व होतोय आणि कार्यकर्त्यांना दम दिला जातोय असा आरोप शशीकांत शिंदेंनी केलेला आहे. आणि असं काही घडलं तर रस्त्यावर उतरू असं म्हटलेलं आहे त्यांनी.
नाही नाही हे बघा, एक लक्षात, दम देणं हे दम देणं हे ते हा भाग सोडून याला कर्म म्हणतात. या आयुष्यात जे आपण करतो ना, पाप करतो, ते याच जन्मी फेडावं लागतं. त्यांनी आज जे जे केलं त्यांचं बॅड लक म्हणावं लागेल की ते आत्ता ते, ते आत्ता नाही झालं ते त्यावेळेस. आणि जेव्हा त्यांनी उमेदवारी जाहीर केली त्यांनी त्यावेळेस आता ते मला वाटतं ते जामीन इंटरव्ह्यू बेलवरती आहे असं म्हणजे जेव्हा म्हणजे विचारपूस केली मला तर समजलं. आणि मग ते कोर्टात गेले तर त्यांनी जर कुठला गैरव्यवहार जर केला नसता तर कोर्टात जे का जायचं काय कारणच नाही, आपण केलाच नाही तर कोर्टात का धाव घ्यायची हायकोर्टात? हायकोर्टाने तिथं काय केलं की हायकोर्टाने सांगितलं की बाबा तुम्ही ह्या संपूर्ण तुमचं नाव क्लिअर कट दिसून येतंय, त्यामुळे आम्ही तुम्हाला काय जामीन देऊ शकणार नाही, बरोबर. आता त्यात महेश शिंदे आमदार महेश शिंदे कोरेगावचे आमदार, त्यांनी ते संपूर्ण ते प्रेस घेऊन सगळं ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे सह्या शिक्क्या विषय संपूर्ण सगळं पत्रकारांसमोर ते मांड त्याची मांडणी केली मांडणी केली आणि ते म्हणते की आणि मग म्हणायचं की रडीचा डाव. आम्ही कुठला रडीचा डाव? अहो तुम्ही लोकांना रडवण्याचा डाव केला, लाज वाटायला पाहिजे. आणि अशा जर एका एपीएमसी मार्केटमध्ये जर एवढं सगळं हे जर चार हजार जे काय असेल ह्याचा घोटाळा, उद्या अशा लोकांना तुम्ही जर तुम्ही ते असं नेतृत्व त्यांच्या हातात दिलं तर जिल्ह्याची काय अवस्था आहे. पण ते पण सोडून द्या. मी जे यशवंत विचार सांगतात, यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाणांचे विचार, बरोबर? मग यशवंतराव चव्हाणांचे विचार काय असे विचार होते? लोक कल्याणाचे विचार होते. त्यांनी असं कधी केलं नाही. आणि तुम संपूर्ण या अठरा लाखाच्या लोकसभेच्या मतदारसंघात एकही एक एक एकही चारित्र्य संपन्न माणूस व्यक्ती तुम्हाला मिळाला नाही. आणि माझ्या या मतदारसंघात त्यांनी आता मला माझी जे संपूर्ण टीम जे बघते त्यांनी सांगितले आपल्या ह्याच्यात आणि माझ चार सभा घेतल्या. मला म्हणजे मी त्यांना सांगितलं माझ्यावरती त्यांचं नित्यांत अत्यंत प्रेम आहे, चार नाही चाळीस घ्यावे, कारण काय आहे, कोकणात काय कुठे जावं कोण बोलवत नाही, विदर्भात नाही, मराठवाड्यात नाही, खानदेशात नाही, मग कुठं तर आपलं पश्चिम महाराष्ट्र. आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा कुठं तर सातारा जिल्ह्यात, खास करून सातारा जिल्हा, म्हाडा, हे जे काय पश्चिम जिल्हा, मग एवढ्या एवढ्यातच म्हणजे एका काळी स्वतःला नॅशनल पार्टी म्हणून त्यांनी रजिस्टर केलं होतं, आज प्रादेशिक पक्षीय पार्टी म्हणून त्यांची ओळख आहे. पण मी तर म्हणतो प्रादेशिक पण राहिला नाही ना, कारण की तीन साडेतीन चार जिल्ह्यापुरतं आता मर्यादित झालं. आता हा काय रडीचा डाव आहे, आम्ही केलं, त्याला कर्म म्हणतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.